पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त तसेच दीनदयाळ उपाध्याय व राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंतीचे औचित्य साधून पंतप्रधान यांच्या विचारातून सेवा पंधरवाडा भारतीय जनता पार्टीच्या वतीने राबविण्यात येत आहे. शनिवारी अहमदपूर तालुक्यातील शिरूर ताजबंद येथील श्री क्षेत्र महादेव मंदिरात अहमदपूर ग्रामीण मंडळाचे तालुका अध्यक्ष प्राध्यापक प्रताप पाटील यांच्या टीमकडून 125 दिव्यांग बांधवांचा महिला मोर्चाच्या वतीने श्रीमती गायत्री वकील, श्रीमती कमल वाघमारे, श्रीमती निर्मला कोदळे यांनी कुंकुम तिलक व औक्षण केले, तर उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. ह्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ब्रँड अँबॅसेडर अल्लाउद्दीन किनीवाले हे होते, तर प्रमुख उपस्थितीत चंद्रशेखर डांगे, सावरगावचे चेअरमन महेश पाटील, तालुका उपाध्यक्ष रविशंकर स्वामी, घुडू शेख, ज्ञानोबा मंतलवाड, गणेश वडवळे, विजयकुमार देशपांडे, सरचिटणीस राम चव्हाण, ज्ञानेश्वर कोडगिरे, वीरेंद्र चेबळे, बालाजी मासुरणे, विठ्ठल सारोळे, सोमनाथ फुलमंटे, अमरत सारोळे, उत्तमराव पाटील फत्तेपूरकर, किशन काळे, गोविंद जाधव, विजय माने यांच्यासह आदींची उपस्थिती होती. ह्यावेळी घुडू शेख, नौफिक शेख, दिलीप कांबळे, श्रीधर पोदार, फिरोज शेख, गजानन मंडले, हुसेन पठाण यांच्यासह आदी 25 दिव्यांग बांधवांचा शाल, पुष्पहार, श्रीफळ घालून सत्कार करण्यात आला. ह्या कार्यक्रमाची सांगता अल्पपार वाटप करून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उदंड आयुष्यासाठी प्रार्थना करण्यात आली. SDnews14साठी धर्मपाल सर्वदे, अहमदपूर, लातूर.